भारत-पाकिस्तान एकदिवसीय सामन्यामुळं आज कोल्हापुरात जनजीवन जणू ठप्प झालं होतं. दुपारी 2 नंतर रस्त्यावरील वर्दळ कमी झाली आणि जो तो स्क्रीनसमोर बसला. दरम्यान भारत-पाकिस्तान क्रिकेट सामना नेहमीच हाय व्होल्टेज असल्यामुळं पोलिसांनी सुद्धा ठिकठिकाणी बंदोबस्त ठेवला होता. भारत-पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्धी संघांमध्ये आज क्रिकेटचा सामना रंगला. नेहमीच हाय व्होल्टेज असणाऱ्या या मॅचसाठी आजही प्रचंड चुरस आणि उत्कंठा होती. त्यामुळं दुपारनंतर Kolhapur शहरातील वर्दळीचे प्रमुख रस्ते ओस पडले होते. आजच्या सामन्यात पाकिस्ताननं सर्वप्रथम बॅटिंग केली. पहिल्या 15 षटकातच पाकिस्तानचे 2 खेळाडू बाद झाले. त्यामुळं टीव्ही समोर बसून मॅच बघण्याचा लोकांचा उत्साह वाढला. आजच्या सामन्यात पहिल्या इनिंगमध्ये पाकिस्तानचे सर्व खेळाडू बाद झाले आणि मॅच रंगतदार झाली. त्यामुळं सायंकाळी 7 नंतर जो तो स्क्रीनला चिकटला आणि जनजीवन ठप्प झालं. अनेक ठिकाणी भल्या मोठ्या स्क्रीनवर एकत्र बसून मॅच बघण्याचा आनंद लुटला जात होता, तर अनेक घरातही संपूर्ण कुटुंबानं एकत्रितपणे हा सामना अनुभवला. एकूणच आजच्या भारत-पाकिस्तान सामन्यामुळं सुट्टीच्या माहोलमध्ये भर पडली आणि रस्ते सुनसान झाले.